नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये बारा राशींनुसार मार्च महिन्याचे राशींफळ तेही लाल किताबाच्या गूढ ज्ञानानुसार जाणून घेणार आहोत. मार्च महिना तुमच्यासाठी कसा असेल याचा अंदाजपत्रक आपण पाहणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. मेष रास एक. या महिन्यात मेष राशीचे लोक त्यांच्या कार्यक्षेत्रात मजबूत होतील. ते नोकरीच्या शोधात असतील तर त्यातही त्यांना यश मिळेल. दोन. मार्च चौदा नंतर काही लोकांच्या कार्यक्षेत्रात खूप बदल होतील आणि खूप मेहनत करूनही त्यांना चांगले परिणाम मिळणार नाहीत. तीन. व्यवसायाच्या क्षेत्रात देखील महिन्याचा पूर्वार्ध चांगला जाईल, परंतु मार्च चौदा नंतर किंवा उत्तरार्ध व्यावसायिकांसाठी फारसा चांगला जाणार नाही. तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल तरच तुम्हाला व्यावसायिक यश मिळेल. चार. कौटुंबिक दृष्टिकोनातून पाहिले तर हा महिना चांगला आहे. सर्वजण एकमेकांशी सुसंवादाने राहतील. काही लोकांसाठी शुभ कार्यही घडत आहेत. पाच. मुले त्यांच्या परीक्षेत व्यस्त असतील, पण मीना संक्रांतीनंतरचे पेपर चांगले नसतील. तुमच्या वडिलांची प्रकृतीही बिघडत चालली आहे, त्यामुळे तुम्हाला डॉक्टर आणि हॉस्पिटलला जावे लागेल. सहा. आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना ठीक आहे, पण खर्च जास्त होईल. जास्त खर्चामुळे तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागेल. सात. शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांनी काळजीपूर्वक गुंतवणूक करावी आणि योग्य वेळी स्टॉकची खरेदी विक्री करावी. उच्च जोखीम घटकांमध्ये गुंतवणूक करण्याची गरज नाही, अन्यथा नुकसान निश्चित होईल. आठ. तुमच्या प्रेमसंबंधात चांगली परिस्थिती राहील. सुरुवातीला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, नंतर नक्कीच थोडे लक्ष द्या. एखाद्या गोष्टीच्या तणावामुळे काही मानसिक मतभेद होऊ शकतात. नऊ. आरोग्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून काही लोकांना मद्यपान करून वाहन चालवू नका असा सल्ला दिला जातो. विनाकारण वादात पडू नका, अन्यथा तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागेल. वाहतुकीचे नियम पाळा, अन्यथा दंड होऊ शकतो. काही लोकांना गंभीर आरोग्य समस्या असतील. वृषभ रास एक. या महिन्यात वृषभ राशीच्या लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी खूप चढ उतार दिसतील. काही लोकांना नवीन जबाबदाऱ्या मिळतील. दोन. या महिन्यात तुम्हाला उत्पन्न, मान, पद आणि प्रतिष्ठा दिसत आहे. जी कामे आतापर्यंत होत नव्हती ती या महिन्याच्या उत्तरार्धात पूर्ण होतील. व्यावसायिक दृष्टिकोनातूनही हा महिना तुमच्यासाठी खूप चांगला असणार आहे. तीन. प्रॉपर्टीचे व्यवहार करणाऱ्यांनाही या महिन्यात आर्थिक फायदा होईल. संगणक क्षेत्रात काम करणारे लोक नवीन प्रकल्प आणि नवीन नोकरीसाठी आशावादी असतील. चार. विमा क्षेत्राशी निगडीत लोकांसाठी हा महिना अतिशय व्यस्त असणार आहे, पण आर्थिक लाभ आणि व्यवसायात वाढही होईल. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मार्च दोन हजार चोवीस हा महिना स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच आनंदात जाईल.
पाच. कुटुंबातील कोणत्याही मुद्द्यावर मोठ्या भावाशी किंवा बहिणीशी भांडण करू नका. या महिन्याच्या शेवटी मुले आरोग्याशी संबंधित काही समस्यांमुळे त्रस्त होतील. कुटुंबासोबत विवाह समारंभात सहभागी होण्याची संधी मिळेल. सहा. या महिन्यात उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. ऑनलाईन माध्यमातून पैसे मिळतील. तुमच्या चॅनलची प्रसिद्धी वाढेल, ज्यामुळे सदस्य आणि व्ह्यूज वाढतील. सात. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांनी चांगल्या कंपनीच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करावी, त्यांना नफा मिळेल. वडिलोपार्जित संपत्तीतूनही धनलाभ होण्याची शक्यता आहे. आठ. प्रेम प्रकरणांमध्ये महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या प्रिय जोडीदारासोबत एखाद्या ठिकाणी प्रवास कराल. या महिन्यात तुमचा प्रिय जोडीदार तुमच्या कार्यक्षेत्राला बळकट करण्यासाठी खूप मदत करणार आहे. नवीन लोकांच्या प्रेमात पडण्याची अशी संधी काही लोकांना मिळणार आहे. नऊ. या महिन्यात मधुमेहाच्या रुग्णांनी आरोग्याची अधिक काळजी घ्यावी. हृदयविकाराशी संबंधित समस्या वाढतील. या महिन्यात काही लोकांना दीर्घ आजारामुळे रुग्णालयात दाखल केले जाईल. मिथुन रास. एक. या महिन्यात मिथुन राशीच्या लोकांना महिन्याच्या सुरुवातीला त्यांच्या कार्यक्षेत्रात खूप त्रास सहन करावा लागेल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी खोट्या आरोपांनाही सामोरे जावे लागेल, ज्यामुळे खूप मानसिक तणाव असेल. दोन. मात्र मीना संक्रांतीनंतर तुमची सर्व कामे पूर्ण होतील. तुमची सर्व उद्दिष्टे साध्य होतील आणि तुम्हाला चांगले स्थान मिळेल. व्यवसायातही अशीच परिस्थिती असेल. तीन. महिन्याचा शेवट खूप आनंददायी जाणार आहे. व्यवसायात नफा आणि आर्थिक लाभ दोन्ही वाढतील. भागीदारीत केलेला व्यवसाय लाभदायक स्थितीत राहील. बांधकाम साहित्याचे काम करणाऱ्या लोकांना या महिन्यात त्यांचे पैसे मिळतील आणि व्यवसायातही वाढ होईल. चार. मुलांसह कुटुंबात काही प्रकारचे मतभेद होऊ शकतात, बोलून परिस्थिती हाताळा. कुटुंबात इतर व्यक्तींमुळे वाद होताना दिसतील, याची काळजी घ्या. पाच. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या आणि इतर शहरात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना फसवणूक करणाऱ्यांपासून सावध राहावे लागेल. सहा. पैशाची आवक चांगली राहील. या महिन्यात तुम्ही सावधगिरीने पैशाचे व्यवहार कराल. जर तुम्ही कुठेतरी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यातच गुंतवणूक करा, तुम्हाला नफा मिळेल. सात. मीन संक्रांतीच्या नंतरच व्यवसायात तुमची गुंतवणूक चांगली होईल, तरच प्रगती होईल. लेखन क्षेत्राशी संबंधित लोकांना रॉयल्टी किंवा प्रकाशनातून आर्थिक लाभ होताना दिसतो. आठ. या महिन्यात मिथुन राशीच्या लोकांचे प्रेमसंबंध आनंदात राहतील. तुमच्या प्रिय जोडीदारासोबत तुम्हाला आनंद वाटेल. महिन्यातील काही दिवस तुमचे प्रेमसंबंध चांगले राहतील. इतरांमुळे तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये काही तणाव आहे, परंतु जर तुम्ही सावधगिरी बाळगली तर अशी परिस्थिती उद्भवणार नाही. नऊ. संधिवाताचा त्रास होण्याची शक्यता आहे. बाहेरच्या खाण्यावर नियंत्रण ठेवा आणि विशेषतः फास्ट फूडचे सेवन करू नका.
दहा. जर तुम्ही या महिन्यात कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर मार्च पंधरा नंतर तुमच्यासाठी योग्य वेळ आहे. काही लोकांना युरिन इन्फेक्शन किंवा वेनरल रोगाने त्रास होईल. कर्क रास. एक. या महिन्यात कर्क राशीच्या लोकांना त्यांच्या कार्यक्षेत्रात ज्या समस्या येत आहेत त्या दूर होतील. सहकाऱ्यांशी कोणत्याही प्रकारचे मतभेद नको, अन्यथा तुमची प्रतिमा मलिन होईल. दोन. शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांना चांगल्या संधी मिळतील आणि आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होईल. व्यवसायाच्या क्षेत्रात धनाच्या आगमनासाठी हा महिना चांगला आहे. तीन. तुमचा व्यवसाय वाढेल. या महिन्यात तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्याचा विचारही कराल. पाण्याच्या व्यवसायात गुंतलेल्या लोकांना या महिन्यात काही प्रमाणात तोटा होताना दिसत आहे. खाद्यपदार्थ किंवा हॉटेल उद्योगाशी संबंधित लोक सामान्य स्थितीत राहतील. चार. कुटुंबात तुमच्या जोडीदारासोबतचे संबंध सौहार्दपूर्ण ठेवा. तुम्ही तुमच्या स्वभावात थोडा बदल करून सर्व काही स्पष्ट ठेवावे, कारण संशय आल्यास नातेसंबंध बिघडतात. पालकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. मुलांनी केलेल्या कोणत्याही कामासाठी तुमचा सन्मान होईल. पाच. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिले तर हा महिना सामान्य स्थितीत राहील. अनेकांचे पगार उशिरा येणार असल्याने त्यांना आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. सहा. Share market, real estate, F M C G आणि टेक्सटाईल क्षेत्रात गुंतवणूक करा, तुम्हाला आर्थिक नफा मिळेल. कला क्षेत्राशी संबंधित लोकांना त्यांच्या व्यवसायात वाढ झाल्यामुळे आर्थिक फायदा होईल. सात. प्रेमसंबंधांमध्ये काही दिवस प्रेम जोडीदाराशी काही विषयावर मतभेद होतील. काही लोक तर त्यांच्या प्रेमसंबंधांमध्ये विभक्त होताना दिसत आहेत. या महिन्यात काही प्रेमळ जोडप्यांचे लग्न होण्याची शक्यता आहे. आठ. या महिन्यात हवामानातील बदलामुळे अनेकांना सर्दी, ताप, खोकला यांचा त्रास होणार आहे. तब्येतीची काळजी घ्या. झोपणे आणि उशिरा उठणे आणि खाणे पिणे तुमची तब्येत नक्कीच बिघडेल. नऊ. काही लोक मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असल्याचे दिसते. नैराश्याने त्रस्त असलेल्यांनी योगा आणि व्यायामाची मदत घ्यावी. सिंह रास. एक. या महिन्यात सिंह राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी समस्यांना सामोरे जावे लागेल आणि तुमचे शत्रू वाढतील. सहकाऱ्यांशीही मतभेद होतील. खूप मेहनत केल्यावरच ध्येय साध्य होईल. दोन. खूप धावपळ करावी लागेल. व्यवसायातही तुमच्या प्रतिस्पर्ध्यांकडून कठीण स्पर्धा असेल. व्यावसायिक व्यवहारातही तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल. तीन. या महिन्यात कोणतेही व्यावसायिक करार करू नका. नोकरीत कोणतेही बदल न करणे तुमच्यासाठी योग्य राहील. कुटुंबातील सर्वांशी सौहार्द व एकोपा ठेवा. कुटुंबातील सदस्यांसोबतचे संपत्तीचे वाद एकत्र बसून बोलून सोडवा. तुमच्या पत्नीशी वाद होताना दिसत आहे, तुम्ही स्वतःला मौन ठेवावे.
चार. तुमच्या रागामुळे शेजाऱ्याशी वाद होऊ शकतो, सावध राहा. तुम्ही तुमच्या मुलांना त्यांच्या परीक्षेची तयारी करण्यास मदत कराल. कुटुंबासह शुभ कार्यात सहभागी व्हाल. काही लोक घरात प्रवेश करणार आहेत किंवा नवीन घर घेणार आहेत. प्रेमसंबंधात मधुरता राहील. पाच. आपापसात गप्पा चालू राहतील. आर्थिक स्थितीत चढउतार आहेत. अवाजवी खर्चामुळे बजेट बिघडले आहे. जर तुम्ही शेअर मार्केट किंवा कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर काही दिवस सोडले तर इतर सर्व दिवस तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. सहा. रोगापासून मुक्त होण्यासाठी आपण सावध असणे आवश्यक आहे. ड्रग्जपासून दूर राहा आणि विशेषतः धूम्रपान करू नका. तुमच्या कंपनीत काही बदल करा. सात. मित्रांशी संबंध ठेवा, पण फसव्या मित्रांपासून दूर राहा. महिन्यातील काही दिवस तुम्हाला तुमच्या शरीरात शिथिलता जाणवेल. त्वचेशी संबंधित आजारांचाही तुम्हाला त्रास होईल. आठ. तुमचे मन अस्वस्थ असताना तुम्ही ध्यान करावे. महिन्याच्या शेवटी अनेकांना पित्तदुखीचा त्रास होईल. सामाजिक कार्याशी संबंधित लोक आपापल्या कामात व्यस्त राहतील आणि गरिबांना मदत करतील. कन्या रास. एक. या महिन्यात कन्या राशीच्या लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी चांगली परिस्थिती असेल. नवीन गोष्टी शिकायला मिळतील. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्यांसाठी प्रशिक्षित केले जाईल. दोन. पुस्तक वाचनाची आवड असलेल्या लोकांना त्यांच्या आवडीचे पुस्तक वाचण्याची संधी मिळेल. पुस्तक कॉपीचा व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा महिना खूप चांगला राहणार आहे. भरपूर विक्री आणि आर्थिक फायदा होईल. तीन. शिक्षण क्षेत्राशी निगडीत सर्व संस्थांमध्ये नवीन प्रवेश होतील, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. दागिन्यांचा व्यवसाय करणारे लोक नक्कीच चांगली आर्थिक परिस्थिती पाहत आहेत. कपड्यांच्या दुकानांवरही गर्दी असेल, लोक नवीन कपडे खरेदी करतील. चार. कौटुंबिक शत्रू पराभूत होईल. काही लोकांच्या वैवाहिक जीवनात समस्या आहेत, त्यामुळे थोडे सावध राहा. मार्च पंधरा नंतर कुटुंबात काही मुद्द्यावरून वाद होऊ शकतात. आपापसात शांतता आणि सौहार्द राखण्यासाठी खूप त्याग करावे लागेल. पाच. काही लोकांचे लग्न जे ठरले नव्हते ते या महिन्यात फायनल होतील किंवा लग्न नक्की होईल. काही लोकांच्या प्रेमसंबंधांमध्ये काही ना काही विसंवाद नक्कीच असतो. महिन्याच्या अखेरीस सर्व काही ठीक होईल आणि तुम्ही तुमच्या प्रिय जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. सहा. आर्थिक स्थिती सुधारेल. व्यवसायात धन वाढ होईल. पैशाच्या प्रवाहाची स्थिती चांगली दिसत आहे. घर बांधण्यासाठी कर्ज घ्यावे लागेल. या महिन्यात जमिनीतही पैसे गुंतवाल. काही लोक जीवन विमा पॉलिसी घेणार आहेत. सात. अनेक लोक कर बचत योजनांमध्येही गुंतवणूक करतील. चौदा तारखेनंतर शेअर मार्केट किंवा कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करताना काळजी घ्या, अन्यथा आर्थिक नुकसान होऊ शकते.
आठ. या महिन्यात तुम्हाला आजारांपासून आराम मिळेल. शत्रूंचा पराभव होईल. केसमध्येही तुमचा विजय होताना दिसत आहे. राजकीय क्षेत्रात चांगले यश मिळेल आणि महत्त्वाचे पद मिळेल. नऊ. तुमचे वक्तृत्व तुम्हाला मजबूत स्थितीत आणेल. मौल्यवान वस्तूंचे संरक्षण करा, अन्यथा ते चोरीला जातील. प्रवासात काळजी घ्यावी लागेल. तुमची सर्व महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे ठेवा. श्रोते हो, यापुढील माहिती आपण भाग दोन मध्ये पाहणार आहोत. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.